फायनली आम्ही आता स्टेशनला पोहोचलो आहोत. ऊन खूप आहे, क्रिशिव चालतोय. येस, अशा प्रकारे त्रिशा आणि आनम दोघी लेट आल्यात आणि फायनली आम्ही वाया इको आमची जर्नी स्टार्ट केली आहे.
तर नमस्कार मंडळी, आजची व्हिडिओ ही थोडी वेगळी आहे. आज आम्ही सगळ्या मैत्रिणी, माझ्या जुन्या कंपनीतल्या मैत्रिणी, आम्ही सगळ्याजणी माथेरान ट्रिपला चाललेलो आहोत. एकदम कमी बजेटमध्ये आम्ही ही ट्रिप प्लॅन केली आहे. पूर्ण माहितीसाठी ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे आम्ही कुठे राहिलो, काय खाल्लं, कसे फिरलो, कुठले कुठले पॉईंट्स बघितले, हे सगळं तुम्हाला मिळेल. पनवेल स्टेशनवरून आम्ही साधारणतः 2 वाजता निघालो दुपारी आणि 3:30 वाजता आम्ही 1-1.5 तासामध्ये माथेरानला पोहोचलो. तर हा जो पॉईंट दिसतोय तो दस्तुरी आहे. इथून आपल्याला माथेरानला जाण्यासाठी एकतर घोड्याने जाऊ शकतो किंवा इलेक्ट्रिकल ऑटोरिक्षा किंवा थर्ड ऑप्शन आहे टॉय ट्रेन. तर आम्ही टॉय ट्रेननी जायची प्लॅनिंग केली. एरिया एकदम खूप सुंदर, स्वच्छ, एकदम पेवर ब्लॉक टाकून खूप एकदम सुंदर एरिया होती. माकडे सारी खूप सारखी येत होती, तर आम्ही त्यांना पेरू खायला घातला आणि पुढे आम्ही आमच्या जर्नीला सुरुवात केली. तिकीट 55 रुपये पर पर्सन काढून आम्ही अमन लॉज नावाचं हे स्टेशन आहे तिथे पोहोचलो.
सगळ्याजण इकडे आलेलो आहोत. तर आपली टॉय ट्रेन आलेली आहे 3:40ची. तर बघूया टॉय ट्रेनची मजा.
माथेरानला यायला अनेक ऑप्शन्स आहेत. त्यातील सगळ्यात स्वस्त म्हणजे पनवेलवरून 30 रुपये तिकीट काढून तुम्ही माथेरानला येऊ शकता आणि तिथून माथेरानच्या पायथ्यापासून वरती यायला तुम्हाला एक 100 रुपये पर पर्सन कॅबचे तिकीट द्यावे लागतं. आणि
पुढची गंमत बघण्यासाठी आम्हाला नक्की बघत राहा.
एकदा का तुम्ही दस्तुरीवरती आलात की तिथून तुम्हाला खुद्द माथेरानला जायला 3 ऑप्शन आहेत. एक म्हणजे टॉय ट्रेन, दुसरं म्हणजे टांगा घोडा आणि तिसरं म्हणजे ऑटो रिक्षा. तर टॉय ट्रेनचं तिकीट हे 55 रुपये पर पर्सन आहे आणि इलेक्ट्रिकल रिक्षाचं 35 रुपये आणि घोड्याचा 550 रुपये पर पर्सन. तर आम्ही टॉय ट्रेनने निघालो.
अशा प्रकारे आमची टॉय ट्रेनची जर्नी चालू झाली आहे. ह्या माझ्या गर्ल्स, से हाय बेबी. ये.
छानपैकी जंगलाचा व्ह्यू दाखवत दाखवत आपली टॉय ट्रेन निघालेली आहे. खूप गंमत जमत करत होतो आम्ही ट्रेनमध्ये. टॉय ट्रेनचा फायदा आहे की खूप सारे चांगले चांगले व्ह्यू, सीनरी बघायला भेटते आणि प्लस धूळ आहे ती आपल्याला खावी लागत नाही. एकदम शांत वातावरण, खूप मजा, बाबा आजूबाजूचा परिसर खूप थंड असा होता. क्रिशिव पण त्याची एकदम मजा चालू होती, खूप एन्जॉय करत होता. एवढ्या सगळ्या मावश्या त्याला ज्या भेटलेल्या होत्या. हळूहळू आपली ट्रेन जशी गेली गावाकडे तसे खूप सारे सुंदर व्ह्यूज, रिसॉर्ट, गावातली घरं, असं खूप छान छान परिसर होता. आणि फायनली आपण आपल्या एक 15 मिनटानंतर माथेरानच्या स्टेशनला, माथेरान स्टेशनला पोचलेलो आहोत. क्रिशिवला तिथे पण स्वतःला एकट्याला उतरायचं होतं ट्रेनमधून. मी उतरवते, त्यांनी मला नाही मिळालं. अशा प्रकारे आम्ही साधारणतः एक 4, 4:15च्या सुमारास माथेरानला पोचलो. मग आम्ही स्टेशनवरती थोडे फोटो काढून तिथून आमचं हॉटेल कुठे आहे ते शोधायला निघालो. हॉटेल आम्ही प्रीबुक केलं होतं. पर पर्सन आम्हाला 1200 रुपये खर्च झाला. त्याच्यामध्ये आमचे 2 एक लंच, एक डिनर आणि 2 स्नॅक्स असं इन्क्लूड होतं.
रॉयल. आणि जसं हॉटेल आहे याचं नाव आहे तसंच तो खूप सुंदर असं हॉटेल आहे. क्रिशूची माऊ त्याला पुढे घेऊन चाललेली आहे. ही बघा चिनू माऊ, हे बघा कशी काय भारी त्याची एकदम सजावट केलेली आहे. खूप सुंदर, लहान मुलांसाठी पण एकदम अट्रॅक्टिव्ह असं इकडे पाळणे ठेवलेले आहेत. इकडे खूप वेगवेगळे वेगवेगळे कंपार्टमेंट ठेवलेले आहेत. इकडे कारंजा आहे, इकडे सुद्धा बसायला सोय केलेली आहे. सो खूप एकंदरीत खूप सुंदर. इकडे चेक इनचं काम चालू आहे, माझ्या मैत्रिणी चेक इन करत आहेत. मी तुम्हाला पुढे इकडचा स्विमिंग पूल दाखवते. तर हा बघा, हा इथला स्विमिंग पूल खूप छान असा सुंदर असा आहे, खूप छान मेंटेन केलेलं आहे आणि एकंदरीत खूप सुंदर व्ह्यू आहे. मी याची पुढची डिटेलिंग तुम्हाला चेक इन केल्यानंतर आम्ही जेव्हा बाहेर येऊ आउटिंगसाठी तेव्हा नक्कीच देईल. तिकडे पुढे जाऊन बघाल तर हा बघा इकडे गेम झोन आहे, त्यांनी गेम झोन दिलेला आहे इकडे.
तर एकंदरीत खूप सुंदर मेंटेन केलं होतं हॉटेल. बसायला जागा पण एकदम क्लीन केल्या होत्या आणि आजूबाजूचा परिसर पण खूप स्वच्छ ठेवला होता. तर ह्या हॉटेलला मी 10 आउट ऑफ 10 देईल. आणि आजूबाजूला खेळण्यासाठी पण भरपूर सारे ऑप्शन्स ठेवले होते लहान मुलांसाठी. क्रिशिव तर तिथे गेल्या गेल्या चालू झाल्या त्याच्या करामती. घसरगुंडीवरती त्याला खेळायचं होतं, ते पण त्याला सरळ नव्हतं, उलटंच चढायचं होतं. तर अशा प्रकारे क्रिशिवने पण खूप मजा केली तिथे. वेगवेगळ्या पाळण्यांवरती बसला, घसरगुंडीवरती बसला. तिथे जाऊन मला बिलकुल क्रिशिवकडे लक्ष द्यावं नाही लागलं. त्याच्या मावश्या सगळ्या जणी त्याला वेगवेगळ्या कामांमध्ये एंगेज करत होत्या आणि खूप एन्जॉय करत होता. पुढे आम्ही इकडे आमच्या रूमकडे निघालो आहोत. तर बघूयात रूम कशी आहे आणि आतमधले सगळे डिटेल्स तुम्हाला मी देईलच. सगळ्याजणी खूप थकल्या होत्या कारण ऊन पण होतं थोडं. तर गेल्या गेल्या सगळ्यांनी बॅगा टाकून आधी बसून घेतलं. तर अशा प्रकारे हा बघा हॉटेल खूप सुंदर छान अशा रूम होत्या, एकदम लक्झरियस होत्या. साफसफाई एकदम प्रॉपर ठेवली होती, पिण्याच्या पाण्याची वेगळी सोय केली होती आणि बाथरूम पण एकदम नीट अँड क्लीन होतं. एकंदरीत खूप सुंदर होतं. 1200 रुपयामध्ये पर पर्सन 1200 रुपये आम्हाला खूप स्वस्त असं पडलं.
<laughs> आता आम्ही सगळ्याजणी संध्याकाळचा नाश्ता करायला चाललेलो आहोत. रूमच्या बाजूलाच त्यांनी एक पेंट्री ठेवलेली आहे, बघूयात आपण कशी आहे. आम्ही सगळे लेडीज गँग इकडे चाललेलो आहोत. खूप छान असा ॲम्बियन्स आहे. बघूयात काय काय मेन्यू आहे. कॉफी, बिस्किट, चाय. भिंतीवरती सुंदर असा बाप्पा आहे.
कॉफी स्वतःने स्वतः बनवून घ्यायची होती, तर त्रिशा आमच्या दोघींसाठी कॉफी बनवत होती. टेस्ट कशी आहे ते सांगेनच. क्रिशी इकडे बिस्किट खाण्यात बिझी आहे. इकडे माझ्या गँगची पूर्ण गॉसिपिंग चालू आहे, गप्पा मारण्यात दंग आहेत सगळ्याजणी.
तुम्ही सोडा, नाचेल तो.
अशा प्रकारे चहा नाश्ता करून नंतर आम्ही बाहेर जाण्यासाठी तयार झालो. सगळ्याजणी रेडी झालो. क्रिशू तिथेसुद्धा एकदम डान्स करून सगळ्यांना इम्प्रेस करत होता.
आता संध्याकाळचे 5:30 5:45 झालेत आणि आम्ही आता सगळ्याजणी चाललो आहे पॉईंट्स बघायला. आणि इकडे एक पार्क आहे, तो सुद्धा बघायला चाललेलो आहोत. तर बघा गंमत, ह्या सगळ्या मैत्रिणी अर्ध्या पुढे गेलेल्या आहेत. क्रिशिवची गंमत बघा, क्रिशिव कोणालाच ऐकत नाही. क्रिशिव बेबी बेबी धावा, ढिंग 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 ढिंग, चला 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 चला.
अशा प्रकारे एकदम मस्ती मजा करत सगळ्याजणी आम्ही चाललो होतो. गप्पा टप्पा रंगल्या होत्या. आजूबाजूचा निसर्ग पण एकदम शांत, सुंदर आणि खूप झाडे होती. तर ओव्हरऑल खूप मजा आली आम्हाला ह्या वेळामध्ये. फिरून झाल्यानंतर आम्ही इकडे मार्केटला जायचं ठरवलं. मार्केट खूप सुंदर होता. वेगवेगळ्या प्रकारच्या पर्स, चपला, बॅग्ज, खाऊचे वेगवेगळे पदार्थ, चिकीज, चॉकलेट्स असे खूप सारे पदार्थ होते. खूप छान असं एकदम मस्त आणि रिझनेबल प्राईजमध्ये होते आणि क्वालिटी पण छान होती. तर त्याच्यानंतर आम्ही एका पर्सच्या दुकानात गेलो. तिथे सगळ्यांनी पर्स घेतल्या. अशी शॉपिंग, प्रत्येकजण शॉपिंग करण्यात एकदम बिझी झालं. इकडे जे कॉईनसाठी पर्स असतात त्या होत्या, त्यासुद्धा घेतल्या आम्ही. आणि व्हरायटीजमध्ये चप्पल होत्या, मोजडी, शूज आणि मेन म्हणजे किंमत एकदम 200पासून सुरू होती आणि त्या 750 800पर्यंत होत्या आणि खूप युनिक अशा होत्या. तर तुम्ही गेलात तर इकडे नक्की जा. त्यानंतर मी क्रिशिवला घेऊन तिथल्या एका छोट्या टॉय ट्रेनमध्ये बसले. क्रिशिवमुळे मला पण खूप सारे अनुभव परत एकदा जगायला भेटत आहेत. आम्ही खूप मजा केली. ह्याचं पण प्राईज एकदम खूप कमी होतं. 50 रुपयामध्ये त्याने 15 मिनटं किमान आम्हाला ह्या ट्रेनमध्ये फिरवलं. तर आम्ही खूप एन्जॉय केलं. त्यानंतर आम्ही तिथे जाऊन फ्राईज खायचं ठरवलं. तर आम्ही फ्राईज आणि मॅगी असे दोन्ही पदार्थ मागवले. इथेसुद्धा सगळ्याजणी आम्ही खूप गप्पा मारत होतो. क्रिशिवसुद्धा एन्जॉय करत होता. त्यानंतर आम्ही तिथे जाऊन एका लोकल ठिकाणी खूप सारे वेगवेगळे आंबट पदार्थ होते आणि कॉर्न होते. तर क्रिशिवला खोकला व्हायला नको म्हणून आम्ही बॉइल्ड मका घेतला आणि तो खाल्ला. त्याच्यानंतर मॅगी खाण्यात पण सगळ्याजणी बिझी होते. मॅगीची टेस्ट एकदम नॉर्मल प्लेन होती, पण भूक लागल्यामुळे त्याची टेस्ट आहे ती एकदम आम्हाला भारी वाटली आणि खूप फटाफट आम्ही सगळ्यांनी त्या प्लेट संपवल्या आणि परत आम्ही एकदा शॉपिंगला लागलो. तर अशा प्रकारे आमची आजची संध्याकाळ खूप छान आणि मजेदार चालली होती आणि अशीच मजा करत करत आम्ही नंतर परत आमच्या हॉटेलकडे जायचं ठरवलं. क्रिशिव तिथेसुद्धा एकदम फ्रेंड्ससोबत म्हणजे माझ्या मैत्रिणींसोबत बिझी होता. रस्त्यावरती, मार्केटच्या रस्त्यावरतीच तो तिथे बॉल बॉल खेळायला लागला. तर त्याची सिद्धी मावशी आहे, ती त्याच्यासोबत खेळण्यात बिझी होती आणि बाकीच्या ज्या मैत्रिणी आहेत त्या त्यांची राहिलेली शॉपिंग म्हणजे रिलेटिव्हसाठी चपला वगैरे घेण्यात बिझी होत्या. त्यानंतर सगळं आटपून साधारणतः एक 8:30 8:45च्या सुमारास आम्ही जेवणासाठी गेलो. खूप सारे मेन्यूज होते.
कांदा, लिंबू, पापड, बटर लावलेली रोटी, पावभाजी, पास्ता, त्याच्यानंतर पनीर मसाला, मटर मशरूम, दाल तडका, साधं भात आपलं आणि स्वीटमध्ये गुलाबजाम असे खूप मेन्यू होते. प्लेट वाढून घेतली. माझ्या प्लेटमध्ये मला जे पाहिजे होतं ते मी थोडं थोडं वाढून घेतलं. टेस्ट खूप छान आणि खूप सुंदर होती. हे सगळं आटपून नंतर आम्ही रूममध्ये जाऊन थोडा डान्स वगैरे केला, खूप गंमत मजा केली. नंतर आम्ही परत बाहेर जाऊन गप्पा मारायचं ठरवलं. रात्रीच्या वेळी हा हॉटेल अजून एकदम सुंदर दिसत होता, कारण लायटिंग सगळीकडे केलेली होती. वातावरण एकदम शांत सुंदर होतं. झुल्यावरती बसून आम्ही एकदम गप्पा टप्पा मारण्यात बिझी झालो आणि अशा प्रकारे आमचा पहिला दिवस खूप छान सुंदर मजेत गेला. दुसऱ्या दिवशी काय होतं आहे ते बघण्यासाठी व्हिडिओ पुढे नक्की पहा. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही एक 9 वाजता सगळ्याजणी उठून नाश्ता करून दुसऱ्या दिवसाची सुरुवात केली. छानपैकी तयार होऊन नंतर आम्ही फोटो सेशनला लागलो. सगळ्याजणी एकदम फोटो काढण्यात एकदम बिझी होत्या.
पैकी फोटोशूट चालू आहे. All ladies on fire. छानपैकी सुंदर वन पीस घालून सगळ्या तयार झालेले. हाय, ही आमची सिद्धी बुद्धी.
आमचं फोटो सेशन चालू होता तेव्हा क्रिशूच्या हातातून माकडाने त्याचा बॉल नेला. त्याला ते संत्र वाटलं आणि तो संत्र्याप्रमाणे तो बॉल आहे तो सोलून त्याने टाकला. इकडे क्रिशूने रडून रडून त्याची हालत केली होती. <laughs> खूप मजा आली.
रडायची सुरुवात केली क्रिशिवने. बॉल तोडून एक बॉल कुठे क्रिशिव? कोणी घेतला? मंकीने घेतला. जाऊ दे, आपण दुसरा आणू, दुसरा.
बॉल घेऊन गेला म्हणून क्रिशू रडत असताना त्याची समजूत घातली. तितक्यात दुसऱ्या माकडाने त्याची टोपीसुद्धा नेली, त्यामुळे क्रिशू अजून रडायला लागला. तर अशा प्रकारे क्रिशूचीच सगळ्या माकडांनी मज्जा घेतली.
बाय. खूप छान छान असे रिसॉर्ट्स आहेत. हे बघा, एकदम एकदम नेचरच्या सानिध्यात. तर तुम्ही माथेरानला यायचा प्लॅन नक्कीच करू शकता. हे बघा, पाठवून हॉर्स राईड चाललेलं आहे. डे 2 आहे. पॉइंट्स बघायला चाललेलो आहोत. सगळ्या फ्रेंड्स लोक, मैत्रिणी फोटो काढण्यात बिझी आहेत. क्रिशी इकडे हॉर्स राईड करतोय, थांबा दाखवते. एन्जॉय करतोय तो <laughs> आणि मी पण. बघूयात पुढची जर्नी. पण बघा, एकदम मस्त पेवर ब्लॉक करून केलेले आहेत. आधी एक 5-6 वर्ष आधी पूर्ण मातीचे रोड होते, पण आता खूप इम्प्रूव्हमेंट झालेली आहे. खूप छान सोय पण एकदम मस्त केलेली आहे. एकंदरीत खूप छान अनुभव आहे माथेरानचा. तर एकदम स्वस्त आणि मस्त अशी जर प्लॅनिंग करायची असेल तर do visit Matheran.
क्रिशिवला घोड्यावरती बसवलं, ज्याचे चार्जेस 200 रुपये घेतले. साधारणतः 20 मिनटं त्यांनी त्याला घोड्यावरती बसून दिलं. त्यानंतर आम्ही इकडे खंडाळा पॉईंट आहे तिकडे निघालो. व्ह्यू एकदम खूप सुंदर आणि ॲक्च्युली मी व्हिडिओ करायला विसरले. एकदम हवा एकदम खूप सुंदर होती. लोणावळ्याला गेल्यावर जशी फिलिंग येते तशी फिलिंग या टोकावरती आली. हे सगळे पॉईंट्स बघून आम्ही नंतर परत लंचसाठी गेलो. लंचमध्ये पण भरपूर सारे पदार्थ होते. सलाड होते, लिंबू, पापड, मीठ, लोणचं, बटर लावलेली रोटी होती, वडा होता, भेंडीची भाजी, त्यानंतर बटाटा आणि वांग्याचा रस्सा होता, राजमा होता आणि दाल जी साधी आपण वरण म्हणतो तो होता, भात आणि आज गोडामध्ये खीर, असे वेगवेगळे पदार्थ होते. जेवून झाल्यानंतर आम्ही साधारणतः 3च्या सुमारास परतीचा प्रवास केला आणि तिथून आम्ही डायरेक्टली पनवेलला यायला 2 गाड्या केल्या. ओला आम्हाला मिळाला नाही म्हणून आम्ही तिथे लोकलवाल्यांनाच विचारून 1500 रुपये पर गाडी असे रेंट ठरवलं. तुम्हाला जर एवढे कॉस्टिंग टाळायचे असेल तर तुम्ही डिरेक्टली ट्रेन करून ट्रेन व्हाया 30 रुपये तिकीट काढून येऊ शकता. तर एकंदरीत जर माथेरान तुम्हाला स्वस्तात करायचे असेल तर जायचा यायचा खर्च तुमचा एक 400 रुपये होईल आणि तिथे राहायचे खायचे 1200 रुपये. तर अशा प्रकारे 2000मध्ये तुम्ही ही ट्रिप 2 दिवसाची प्लॅन करू शकता, एन्जॉय करू शकता. जर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा. Thank you.